नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल एखादा व्हिडिओ जितका जास्त क्रिएटिव्ह असतो तितकाच जास्त मित्रांनो तो सिनेमॅटिक व्हिडिओ असतो. म्हणजेच मित्रांनो तुम्ही नॉर्मल दिसणारा व्हिडिओ कशा पद्धतीने पाहतात आणि मित्रांनो तोच व्हिडिओ लोकांसमोर कशा पद्धतीने तुम्ही सादरीकरण करून दाखवतात, यालाच तर मित्रांनो सिनेमॅटिक व्हिडिओ असे म्हणतात. तर मित्रांनो हेच मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की या नॉर्मल दिसणाऱ्या ठिकाणावर आपण सिनेमॅटिक शॉट घेऊन काही अँगल सेट करून तुम्हाला दाखवणार आहोत आणि परफेक्ट पद्धतीने सिनेमॅटिक शॉट कॅप्चर करणार आहोत आणि मित्रांनो ते तुम्हाला परफेक्ट पद्धतीनेच दाखवणार आहोत. यामुळे मित्रांनो तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की सिनेमॅटिक शॉट कशा पद्धतीने घ्यायचे. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूयात या व्हिडिओला. आणि मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आपण या नॉर्मल फोनचा वापर करून आपण सिनेमॅटिक अँगल शूट करणार आहोत किंवा सिनेमॅटिक शॉट घेणार आहोत. तर मित्रांनो सुरुवात करूयात आपण नंबर 1 शॉटपासून. तर मित्रांनो हा शॉट घेणे खूप सोपे आहे. आपण जो सब्जेक्ट आहे त्याला फोकसमध्ये घेऊन थोडा मोबाईल वरच्या साईडने फिरवायचा आहे. मित्रांनो हा शॉट दिसायला खूप भारी दिसतो, पाहू शकता. हे पाहू शकता मित्रांनो काही स्टील शॉट जे मी अगोदर शूट केलेले आहेत. आता मित्रांनो आपण दुसरा शॉट घेणार आहोत, टाइमलॅप्स शॉट. आणि मित्रांनो हे शूट केलेले व्हिडिओ कोणत्याही सिनेमॅटिक व्हिडिओला सुंदर दिसण्यासाठी खूप मदत किंवा खूप फायद्याचे ठरते. तर मित्रांनो हा शॉट घेण्यासाठी जास्त काहीच करावे लागत नाही. यासाठी आपल्या मोबाईलच्या कॅमेरा सेटिंगमध्ये जाऊन टाइमलॅप्स ऑप्शन ऑन करायचे आहे आणि एखाद्या ठिकाणी स्टील माउंट करायचे आहे आणि 15 ते 20 मिनिटांपर्यंत रेकॉर्डिंग चालू ठेवायचे आहे. नंतर मित्रांनो त्याचा रिझल्ट आपल्याला अशा पद्धतीने बघायला भेटेल. आता मित्रांनो आपला पुढील शॉट आहे लो अँगल शॉट. यासाठी मित्रांनो आपल्याला मोबाईल 90 डिग्री आकाशाकडे धरून थोडा अँगल म्हणजेच खाली हळूहळू फिरवत आणायचा आहे. नंतर मित्रांनो जी आपली व्हिडिओची क्लिप आहे ती काहीशी अशा पद्धतीने आपल्याला बघायला भेटेल. आता मित्रांनो सगळ्यात जास्त यूज करण्यात आलेला शॉट म्हणजे क्लोजअप शॉट. या शॉटसाठी आपल्याला जास्त काहीच करावे लागत नाही. हा शॉट घेण्यासाठी आपल्याला आपला जो मेन सब्जेक्ट आहे तो फोकस करून जवळून दाखवायचा आहे. त्यामुळे मित्रांनो आपला शॉट हा खूप छान पद्धतीने दिसतो. आता मित्रांनो पुढील शॉट आहे तो म्हणजे रिव्हील शॉट. या शॉटमुळे मित्रांनो कोणतेही लोकेशन असू द्या ते खूप सुंदर दिसतं. यासाठी मित्रांनो आपल्याला कोणत्याही गोष्टीमागे मोबाईल धरून स्लोमध्ये शूट करायचे आहे आणि आपलं मेन लोकेशन रिव्हील करायचे आहे किंवा मित्रांनो दाखवायचे आहे. यामुळे मित्रांनो आपला जो मेन सब्जेक्ट आहे तो खूप छान पद्धतीने दिसतो.
तर मित्रांनो, मी सांगितलेल्या सर्व अँगलचा वापर करून जर तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ शूट केला तर मित्रांनो तुमचाही सिनेमॅटिक व्हिडिओ खूप छान पद्धतीने शूट होऊ शकतो. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे मित्रांनो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो तुमच्यासाठी या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यामुळे मित्रांनो या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली एक कमेंट्स करायला नक्की विसरू नका. चला तर मग मित्रांनो भेटूयात आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो धन्यवाद, thank you.